नमस्कार मंडळी, मी मुग्धा गोडबोले पुन्हा एकदा वाचनव्रताच्या पुढच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज पुन्हा एक प्रवास वर्णन, अनोखे पर्यटन, अनिल वाळिंबे यांनी लिहिलेल्या पुस्तकातला एक लेख आपण वाचणार आहोत. या पुस्तकाचं वैशिष्ट्य हे की आपली ठराविक जी पर्यटन स्थळं असतात त्याच्या पलीकडे आपण अनेकदा ऐकलेली अशी अनेक स्थळं असतात, पण आपण प्रत्यक्ष तिथे गेलेले नसतो किंवा त्याविषयी आपल्याला फारशी माहिती नसते. अशी अनेक स्थळं या पुस्तकात त्यांनी समाविष्ट केलेली आहेत. अनिल वाळिंबे यांची थोडक्यात माहिती सांगते. ते मूळचे साताऱ्याचे आहेत, पण मुंबईत त्यांचं वास्तव्य आहे. औषधशास्त्रातली पदवी आणि व्यवस्थापन पदविका, बहुराष्ट्र औषध कंपनीत सुमारे 4 दशकं नोकरी आणि उच्च पदावरून निवृत्त झाले. संपूर्ण इंग्रजी माध्यमात शिक्षण होऊनही मराठी साहित्य वाचनाची त्यांना खूप गोडी आहे. जवळजवळ 18-20 देशात त्यांनी भ्रमंती केलेली आहे, विस्तृत प्रवास केलेला आहे आणि त्या त्या अनुभवावर आधारित त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत. त्यापैकी हे एक अनोखे पर्यटन. लेख वाचते. बुंदेलखंड. बुंदेलखंड जर नकाशावर शोधायला गेलात तर सापडणार नाही, पण इतिहासाच्या पानात नक्की सापडेल. कारण बुंदेलखंड हे काही राज्य नाही, जिल्हा नाही की केंद्रशासित प्रदेशही नाही. हा एक 11 जिल्ह्यांचा म्हणजे विदर्भासारखा एक भूभाग आहे, पण तो 2 राज्यात विभागला गेला आहे, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश. ही दोन्ही हिंदी भाषिक राज्ये असली तरी बुंदेलखंडाला स्वतःची बोली भाषा बुंदेली पण आहे आणि एक वेगळी सांस्कृतिक छाप सुद्धा आहे. इतिहासात मात्र बुंदेलखंड भरभरून सापडतो. विंध्य पर्वतांच्या टेकड्यात वसलेल्या या भूभागात रामायणातले चित्रकूट वसले आहे आणि महाभारतातल्या शिशुपालाचे चेदी राज्यही इथेच होते. 10व्या शतकात इथे चंदेला राजघराण्याचे राज्य होते आणि नंतर काही काळ पृथ्वीराज चौहानचे. मोगलांच्या कार्यकाळात अकबराशी बुंदेलखंडातल्या राजांनी घनघोर युद्ध केले, काही भाग गमावलाही, पण जहांगीरशी मैत्री करून आपला इतर भाग राखला. मराठी लोकांना बुंदेलखंडाची ओळख छत्रसाल बुंदेला आणि मस्तानीमुळे आहे. छत्रसाल हा तरुण तडफदार शूर राजपुत्र मिर्झा राजांच्या सैन्यासोबत दख्खनेत आला आणि शिवाजी महाराजांच्या प्रभावाने भारून जाऊन त्यांना सामील होण्यासाठी भेटला. पण शिवाजी महाराजांनी वडीलकीच्या वात्सल्याने आणि दूरदृष्टीने त्याला स्वतःच्या प्रदेशात परत जाऊन तिथे मोगलांकडून आपले राज्य परत मिळवण्यासाठी प्रोत्साहित केले, जेणेकरून मोगलांना उत्तरेत एक शत्रू निर्माण व्हावा.
शूर छत्रसालाने आपले राज्य मिळवले व वाढवलेही. पण 1730 मध्ये मोगलांचा मातब्बर सरदार महम्मद बंगशाने जेव्हा बुंदेलखंडावर चाल केली तेव्हा वृद्ध झालेल्या छत्रसालाने बाजीराव पेशव्यांची मदत मागितली आणि बाजीराव पेशव्यांनी विजेच्या वेगाने येऊन मोहम्मद बंगशाला धूळ चारली. तेव्हा आनंदित होऊन छत्रसालाने आपली कन्या मस्तानी आणि 1/3 राज्य मराठ्यांना दिले. बाजीराव मस्तानीचा पुढील इतिहास आता सर्वज्ञात आहे. मराठ्यांच्या राज्यात त्यावेळी वतनदारी सुभेदारीची सुरुवात झाली होती. मग झाशी संस्थानाची स्थापना झाली. आता बुंदेलखंडाची ओळख थोडी जवळची वाटायला लागली का? 1761चे पानिपतचे युद्ध, 1857चे स्वातंत्र्य युद्ध यात झाशी, कालपी ही स्थाने आणि गोविंदपंत बुंदेले, समशेर बहादर मस्तानी पुत्र, तसेच राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे यांनी बुंदेलखंडाचे नाव इतिहासात बुलंद केले. संत तुलसीदास इथलेच आणि अर्वाचीन काळात हिंदी साहित्यिक मैथिली शरण गुप्त व गीतकार इंदिवर, खेळाडू म्हणून हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद, सुप्रसिद्ध राजकारणी उमा भारती पण इथल्याच आणि कुप्रसिद्ध फुलन देवी सुद्धा. आता मात्र आपल्याला बुंदेलखंडाची ओळख जास्त वाढल्यासारखी वाटली असेल आणि पर्यटन क्षेत्रातील खजुराहो आणि झाशीची नावे बुंदेलखंडाची ओळख पूर्ण करतील. पर्यटनासाठी बुंदेलखंडात फारसे कोणी जात नसले तरी खजुराहोच्या मंदिरांची कीर्ती आंतरराष्ट्रीय स्तरावर पसरलेली आहे, त्यामुळे त्यासाठी पर्यटक इथे येतात. पण इथली खरी सर्वांग सुंदर पर्यटन क्षेत्रे म्हणजे ओरछा, पन्ना फॉरेस्ट ही तशी फार कमी परिचित आहेत. आपण या बुंदेलखंड सहलीची, पर्यटनाची आणि काही लपलेल्या रत्नांची ओळख करून घेऊया. ग्वाल्हेर शहर जरी बुंदेलखंडात नसले तरी त्याच्या अगदी जवळ म्हणजे काठावरच आहे म्हणा ना, असं असलेले एक मोठे पर्यटन स्थळ आहे. इथे सर्व बजेटची हॉटेल्स, मध्य प्रदेशात दिसणारी खाण्यापिण्याची चंगळ, पुढील प्रवासासाठी वाहनाची व्यवस्था आणि भरपूर आकर्षक पर्यटन स्थळे असं सर्व काही आहे. त्यामुळे इथून बुंदेलखंड सहलीची सुरुवात करणे अगदी सोयीस्कर आहे आणि आणखी एक शहरही पाहता येते. ग्वाल्हेरचा व्यवस्थित आस्वाद घ्यायला 2-3 दिवस तरी हवेत. इथला किल्लाच इतका देखणा व प्रेक्षणीय आहे की भारतातल्या सर्वांग सुंदर किल्ल्यांमध्ये बरेच वरचे स्थान मिळवतो. किल्ल्याला खूप इतिहास, कथा, आख्यायिका पण आहेत. गाईडकडून या कथा ऐकल्या की त्यांची रंगत वाढते. 15व्या शतकात मानसिंग तोमरने बांधलेला तिमजली महाल तर विस्मयकारक आहे आणि अजून खूप मूळ स्वरूपात आहे. तटावरून शहराचे दिसणारे विहंगम दृश्य दिवसापेक्षा रात्री जास्त आकर्षक वाटेल. किल्ल्याच्या जुन्या भागातही असंख्य महाल, इमारती, तलाव, दरवाजे खूप काही इतिहास सांगतात. झाशीच्या राणीला जो दरवाजा बंद करून किल्ल्यात प्रवेश नाकारला तोही आहे. किल्ल्यावर अत्यंत सुंदर शिल्पकाम असलेली 1000 वर्षे जुनी 3 मंदिरे आहेत, जी पाहिल्यावर किल्ला दर्शन पूर्ण होईल. तेली मंदिर, सास बहूची जुळी मंदिरही आहेत.
किल्ला खूप मोठा आहे व वाहन असले तरी पायपीट सुद्धा खूप करावी लागते. किल्ल्यावर येताना शहराकडच्या दरवाजाने आत आल्यावर सुमारे अर्धा किलोमीटर खाली उतरावे लागते. तिथे खडकात कोरलेले एक प्रेक्षणीय देऊळ आहे. याच्या आत असलेल्या एका शिलालेखात जगातले सर्वात जुने लिखित शून्य आहे. ते पाहिल्यावर आपण काहीतरी अपूर्व पाहिल्यासारखे वाटते. किल्ल्यावर यायच्या दुसऱ्या रस्त्यालगत डोंगरात कोरलेल्या जैन तीर्थंकरांच्या अनेक मूर्ती आहेत. सायंकाळी इथे फार सुंदर ध्वनी प्रकाशाचा कार्यक्रम होतो, तोही अवश्य पाहण्यासारखा आहे. एकूण हा किल्ला पाहण्यात जवळजवळ संपूर्ण दिवस लागू शकतो, पण दिवस अखेर थकवा वाटला तरी एक अप्रतिम स्थळ पाहण्याचं समाधान नक्की मिळतं. ग्वाल्हेर शहरातील जयविलास पॅलेस, तिकीट जास्त असल्याने तो पाहणे अनेक जण सोडून देतात, पण पूर्वीच्या राजघराण्यांचे वैभव दाखवणारा हा राजवाडा म्हणजे म्युझियम म्हैसूर राजवाड्या इतकाच प्रेक्षणीय आहे. इथे राजघराण्याची सुवर्णमंडित राजवस्त्रे, रत्नजडित शस्त्रे, वाहने म्हणजे अंबारी, पालखी, मेण्यापासून विंटेज BMW पर्यंत विविध नक्षीकामाच्या दर्शनीय वस्तू, देवघर, तसेच खाजगीच्या खोल्यातील अंतर्गृहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीची व्यवस्था, भोजनगृहे इत्यादी खूप प्रेक्षणीय वस्तू आहेत. सर्वात शेवटी एका प्रचंड मेजवानी गृहात 3 टेबल रांगा, ज्याच्यामध्ये प्रत्येकी 50-60 खुर्च्या व त्यातील मधले टेबल खाशा पाहुण्यांसाठी, ज्यावर एक काचेची फिरती ट्रेन आहे, त्यातून सुकामेवा, मद्य इत्यादी टेबलावर बसलेल्या पाहुण्यांच्या खुर्चीसमोर फिरते. पाहुण्याने त्यातून बाटली उचलली की ट्रेन थांबते व वाढून घेऊन पुन्हा जागेवर ठेवले की सुरू होते. 150-200 वर्षांपूर्वीच्या अनेक आश्चर्यकारक वस्तू इथे पाहायला मिळतात. चुकवू नये असे हे स्थळ आहे. ग्वाल्हेरमध्ये अकबराच्या नवरत्नांपैकी प्रख्यात गायक तानसेन याचा मकबरा पण आहे. त्याचे गुरु मोहम्मद गौस यांची खूप मोठी मजार व तानसेनांची मजार मात्र लहान आहे. ग्वाल्हेरच्या पासून 2-2.5 तासांच्या अंतरावर मितावली, बटेश्वर आणि पडावली ही 3 ठिकाणे आहेत. यापैकी मितावलीला एका टेकडीवर आपल्या पार्लमेंट हाऊस सारखा दिसणारा पण 1000 वर्षे प्राचीन मंदिर समूह आहे. असं सांगतात की संसद भवनाच्या डिझाईनची मूळ कल्पना या देवळांपासून मिळाली. याला 64 योगिनी मंदिर म्हणत असले तरी आत 71 महादेवाची छोटी देवळे आहेत. बटेश्वरही एक प्राचीन प्रेक्षणीय मंदिर समूह आहे. बटेश्वरचा हा 200 मंदिरांचा समूह पूर्णपणे भग्नावस्थेत होता, एकही मंदिर उभे नव्हते. आणि मोरेना जिल्हा हा मध्य प्रदेशातील डाकूंचा प्रदेश, त्यामुळे येथे सरकारी अधिकारी, आर्किओलॉजी सर्वे अधिकारी असे कोणी येण्यास धजत नव्हते. अशा परिस्थितीत मोहम्मद या आर्किओलॉजीच्या अधिकाऱ्याने सर्वांना विश्वासात घेऊन सर्व परवानगी मिळवून इथे त्या मंदिरांचे पुनर्बांधणीचे काम हाती घेऊन रिटायर होण्यापूर्वी त्यापैकी 80 मंदिरे पुन्हा उभी केली आहेत. ही हकीकत फार रोमांचक आहे. दोन्ही ठिकाणे निश्चितपणे सुंदर पण अल्पपरिचित आहेत.
ही ठिकाणे मोरेना जिल्ह्यात येतात. पूर्वी भिंड मोरेना हा भाग चंबळ खोऱ्यातल्या डाकूंसाठी कुप्रसिद्ध होता, पण आता विकासगंगेत न्हावून मुख्य प्रवाहात आलाय आणि सुरक्षित आहे. आणि हो, ग्वाल्हेर सोडायच्या आधी झाशीच्या राणी लक्ष्मीबाईंची समाधी स्मारक नक्की पहा व नतमस्तक व्हा. अवघ्या 30 वर्षांची ही शूर राणी आपल्या दत्तक पुत्राला घेऊन झाशीच्या किल्ल्याच्या तटावरून घोड्यावरून उडी मारून निसटली व ग्वाल्हेरच्या किल्ल्यात आश्रयाला आली. पण तिथे प्रवेश नाकारल्याने पाठलागावरच्या इंग्रजी फौजांच्या हल्ल्यात जखमी झाली आणि इथे तिने प्राण सोडला. या कहाणीने राणीबद्दलच्या आदराबरोबरच खूप हळहळही वाटते. आता एका फुलबागेत राणीचे सुंदर स्मारक केले आहे व त्यावर कोरलेली भारा तांबे यांची कविता रे हिंद बांधवा थांब या स्थळी अश्रू दोन ढाळी, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली वाचून अंगावर काटा येतो. ग्वाल्हेरमध्ये किमान एकदा तरी नाश्ता करावा. इथल्या गाडीवरचे पोहे, गरमागरम जिलेबी आणि कचोरी अवश्य खावी, पण हॉटेलमध्ये नाही तर गाडीवरच. शिवाय खवय्यांसाठी कडेला चाट, साजूक तुपातले लाडू, तिळावरचे खुसखुशीत गजक असे अनेक प्रकार मिळतील. मध्य प्रदेशातील पोह्यांची चव अप्रतिमच. बुंदेलखंडात पोचायच्या आधीच आपले नमनाला घडाभर तेल गेले असले तरी सहलीची सुरुवात सुंदर झाली याचे समाधान ग्वाल्हेर पाहून नक्की मिळेल. ग्वाल्हेरपासून अवघ्या 100 किलोमीटर अंतरावर झाशी आहे. रस्ता चकाचक आहे, त्यामुळे प्रवास आरामशीर होतो. झाशी हे बुंदेलखंडातले उत्तर प्रदेशमध्ये असलेले सर्वात मोठे शहर आहे. गजबजलेले, गर्दीचे आणि थोडे बकालही. इथे ब्रिटिश काळात मोठी सैन्य छावणी म्हणजे कॅन्टॉन्मेंट होती व आता झाशी बबीना इथे भारतीय सैन्याच्या चिलखती डिव्हिजनचे मुख्यालय आहे. इथली रेल्वे स्टेशनची इमारतही भव्य व देखणी आहे आणि नुकतेच रेल्वे स्टेशनचे नामांतर वीरांगना लक्ष्मीबाई असे करण्यात आले आहे, म्हणजे 2 जानेवारी 2022 साली. झाशीचे प्रमुख आकर्षण अर्थातच झाशीचा किल्ला आहे. 1857च्या युद्धात खूप क्षतिग्रस्त झाला होता, पण इंग्रजांनी पूर्ववत बांधकाम करून त्यांच्या सैन्यासाठी वापरला, त्यामुळे तो आजही चांगल्या अवस्थेत पाहता येतो. दगडी तटबंदीचा हा बुलंद किल्ला बांगीरा नामक टेकडीवर 16व्या शतकात ओरछाचा राजा वीरसिंग देव याने बांधला. उंच दगडी तटबंदीच्या बाहेर खंदक आणि तटबंदीतील 4 दिशांचे बुरुज, तटबंदीतील 10 दरवाजे त्याच्या भव्यतेची व अभेद्यतेची साक्ष देतात. पण 15 एकरातला हा किल्ला तसा फार मोठा नाही. किल्ल्यात प्रवेश केल्यानंतरही बरीच चढउतार आहे. तटावरूनही फिरता येते व समोर झाशी शहराचे विहंगम दृश्यही पाहता येते. समोरच्या टेकडीवरचा मेजर ध्यानचंद यांचा भव्य पुतळाही किल्ल्यावरून दिसतो. झेंडा पॉइंट हे सर्वात उंच ठिकाण आहे. आज तिथे आपला तिरंगा फडकत असतो.
जवळच ज्या ठिकाणी तटावरून राणीने उडी घेतली तिथे नामनिर्देश फलक लावलेला दिसतो. किल्ल्यावर पंचमहाल नामक 5 मजली इमारत त्यावेळच्या प्रशासकीय कामासाठी वापरायचे, ती आजही सुस्थितीत आहे. कडक बिजली व भवानी शंकर या जुन्या 2 तोफाही इथे आहेत. एक शिवमंदिर, गणेश मंदिर बाग, बारादरी हा नाच गाण्यासाठी खुला मंडप, काळ कोठडी आणि फाशी घर हे सगळे किल्ला फिरून पाहता येते. किल्ल्यावर रात्री दृकश्राव्य कार्यक्रम असतो. आता लेझर शो पण सुरू होतोय. झाशीचा किल्ला महाराष्ट्रातल्या डोंगरी किल्ल्यांपेक्षा खूप वेगळा आहे. हे फक्त एक प्रेक्षणीय पर्यटन स्थळ म्हणून न पाहता स्वातंत्र्य लढ्याचा साक्षीदार असलेली वास्तू म्हणून पाहिले पाहिजे, म्हणजे त्याचे महत्त्व हृदयात ठसेल. इथले राज्यकर्ते हे मराठी नेवाळकर होते हे ऐकून अभिमानही वाटतो. झाशी शहरात राणी महल आहे. आता त्यात म्युझियम केलेले आहे. असे सांगतात की पतीच्या निधनानंतर जेव्हा लक्ष्मीबाई राज्यकारभार पाहू लागली तेव्हा स्वतःच्या सुरक्षेसाठी तिने 1000 महिला सैनिकांची फौज उभारली होती व रात्रीचे वेळेस दगाफटका होऊ नये म्हणून ती किल्ल्यावर न राहता राणी महालात मुक्कामाला जायची व सकाळी गावातील महालक्ष्मी मंदिरात दर्शन घेऊन किल्ल्यावर यायची. आजही हे मंदिर पाहता येते व गुर्जर नामक मराठी कुटुंब या मंदिराची व्यवस्था पाहत आहे. जवळच्या तलावाचे आता सुशोभीकरण करणे सुरू आहे. महालक्ष्मी मंदिरासमोरच गंगाधर पंतांचे म्हणजे राणीच्या पतिराजांचे स्मारक समाधी आहे. ओरछा हे स्थान झाशीपासून फक्त 13 किलोमीटर अंतरावर आहे व झाशीत राहून एका दिवसात पाहून येणे शक्य आहे. पण ओरछा इतके सुंदर ठिकाण आहे की तिथे मुक्काम केला तरच खरा आनंद मिळेल. मंद वाहणारी बेटवा नदी, त्यावर खडकांवर बसून पाण्यात पाय सोडून बसण्याचा आणि सूर्यास्त पाहण्याचा आनंद वेगळाच आहे. नदीकाठी दाट झाडी, अत्यंत सुस्थितीतील प्रेक्षणीय भव्य महाल, चतुर्भुज मंदिराचे आकाशाला भिडणारे शिखर, पूर्व राजांच्या समाधी किंवा छत्र्याच्या आकर्षित इमारती आणि शिवाय टुमदार स्वच्छ गाव, त्याची छोटीशी बाजारपेठ, हे सारं सारं स्वप्नवत वाटतं. इथे मुक्कामाला अनेक सुंदर रिसॉर्ट्सही आहेत. नदीकाठी ओरछाच्या महाराजांच्या भव्य प्रॉपर्टीतही आता छान रिसॉर्ट आहे. ओरछाच्या सौंदर्याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देऊन सलामीच दिली आहे. एवढ्या सुंदर जागी आल्यावर तासा दोन तासात टिकमार्क पद्धतीने स्थलदर्शन करून परत फिरले तर अरसिकच म्हणावे लागेल. सुरुवात करूया जहांगीर महालापासून. 1605 मध्ये जहांगीरच्या स्वागतासाठी बुंदेलखंडाचा तत्कालीन राजा आणि जहांगीरचा मित्र वीरसिंह याने हा महाल बांधला.
1627 मध्ये हा पूर्ण झाला. हा महाल इतका मोठा व भव्य आहे की त्याला 84 घुमट, 8 ओपन टेरेस व 4 मजल्यांवर अनेक बाल्कनी आहेत हे सांगितले की कळते. याच्या बांधकामात गिलाव्यासाठी उडीद डाळ, गूळ, चुना व डिंक यांचं मिश्रण वापरून इतकं मजबूत बांधकाम केलंय की आज 500 वर्षानंतरही त्याचा एक ढलपाही ढिला झालेला नाही. घुमट हे मुघल वास्तुशैली दाखवतात, तर सर्व घुमटांवर कमळ चिन्हे बुंदेलखंडी वास्तुरचना दर्शवतात. नदीकडचा भव्य लाकडी दरवाजा मराठी शैलीच्या शनिवारवाड्याची आठवण करून देतो. या प्रासादाचे स्थान सुरम्य नदीकाठी आहे आणि प्रत्येक झरोक्यातून निसर्गरम्य नदी व वनश्रीचे दर्शन होते. जहांगीर महालाच्या समोरच त्यापेक्षा जुना असलेला म्हणजे 1501 मधला राजा महाल आहे. हा सुद्धा भव्य चौकोनी महाल, मध्ये मोठा चौक, पुष्करणी व अनेक खोल्यातील उत्तम रंगीत भित्तिचित्रे यांनी सजलेला आहे. हा महाल अजूनही उत्तम स्थितीत आहे. भित्तिचित्रात दशावतार, रामायण महाभारतातली कथा व हिंदू देवदेवतांची चित्रे आहेत. देवघराला 33 कोटी देवांच्या प्रतिकात्मक 33 छोट्या खिडक्या आहेत. स्नानगृहे, शौचगृहे ही 1500 सालात बांधलेली आहेत. उन्हाळ्यात गारव्यासाठी खोल्यातून पाणीही फिरवलेले आहे. पण ओरछाची खरी चित्रात्मक ओळख ही राजघराण्याच्या सुंदर स्मारकरूपी छत्र्यांमधून होते. कुठेही ओरछा म्हटले की हाच फोटो दिसेल. नदीकाठी रम्य बागेत या 12-13 उंच शिखरांच्या इमारती आहेत. त्यात कोरीव काम व आत पाहायला काही नसले तरी त्यांची भव्यता व बागेतील स्थान एक विलोभनीय दृश्य तयार करते व ते डोळ्यात कॅमेऱ्यात साठवण्यासाठी पर्यटक सरसावतो. पूर्वीच्या राणी महालात राजाराम विराजमान आहेत. इथल्या कृष्णभक्त राजाला एक रामभक्त राणी होती. तिला अयोध्या यात्रा करत असताना ही मूर्ती नदीत सापडली. राजाने त्यासाठी अतिभव्य मंदिर बांधायला घेतले व मूर्तीची तात्पुरती म्हणजे मंदिर पूर्ण होईपर्यंत काळासाठी स्थापना राणीच्या अंतःपुरात केली. नवे मंदिर पूर्ण झाले, पण भगवान रामांनी आहोत त्या जागीच राहण्याचा दृष्टांत राणीला दिला. मग नव्या मंदिरात विष्णूच्या चतुर्भुज मूर्तीची स्थापना केली गेली. रामराजे राणी महालातच राहिले. पण इथे श्रीरामाला देव नाही तर राजा मानतात व रोजच्या आरतीनंतर पोलीस सलामीही देतात. शेजारचे चतुर्भुज मंदिर मात्र अतिभव्य असून भाविकांसाठी दुर्लक्षित राहिले आहे. याशिवाय लक्ष्मीनारायण मंदिर, हनुमान मंदिरही आहे. सायंकाळी जहांगीर महालात प्रेक्षणीय ध्वनी प्रकाशाच्या कार्यक्रमासाठी आपल्याला बुंदेलखंडाच्या इतिहासातल्या विस्मृतीत गेलेली अनेक पाने उलगडताना दिसतात. एकूण ओरछा हे अपरिचित रत्न आपल्याला सापडल्याचा आनंद मुक्काम संपताना नक्की जाणवतो आणि पर्यटक पुढील गंतव्यस्थान सुप्रसिद्ध खजुराहोकडे रवाना होतो.
ओरछा खजुराहो हा 4 तासांचा हायवे आहे. मध्य प्रदेशातील छतरपूर जिल्ह्यातील खजुराहोला आता रेल्वे स्थानक आहे, जे त्याला दिल्ली, जयपूर, इंदोरशी जोडते, तर तिथले विमानतळ त्याला आता परदेशांशी सुद्धा जोडते. इथला 10व्या शतकातला मंदिर समूह अनेक आक्रमणकार्यांना तोंड देऊनही आज एक सहस्त्रकानंतरही आपली शान दिमाखात राखू नये. ही सौंदर्य स्थळे पाहायला देशी पर्यटकांइतकेच विदेशी सुद्धा येतात. वराह मंदिर, लक्ष्मण मंदिर, जगदंबा, विश्वनाथ व कंडारिया महादेव ही उत्तुंग प्रचंड कोरीव कामाची मंदिरे आहेत. ती आज पूजेत नाहीत, कारण आतील मूर्ती आक्रमणकार्यांनी फोडल्या आहेत. पण बाहेरील कोरीव काम पाहण्यासाठी इथे लाखोंची गर्दी दरवर्षी होत असते. त्यातही बहुचर्चित कामसूत्र मूर्तींमध्ये बघ्यांना जास्त रस दिसतो. पण मंदिराचे सौंदर्य त्याच्या पायापासून उत्तुंग शिखरापर्यंतच्या कोरीव मूर्तींमध्ये आहे. पुरातत्व विभागाने खूप उत्तमरित्या राखलेला हा जागतिक वारसा आजवर अनेक लिखाणांचा विषय झालेला असल्याने मी फार खोलात वर्णन करत नाही. शेजारील मातंगेश्वर मंदिर त्याच काळातले मात्र अजूनही पूजेत आहे. इथल्या 11 फूट भव्य शिवपिंडीवर आजही अभिषेक पूजा अर्चा होते. पश्चिम मंदिर समूहासारखाच दक्षिण व पूर्व समूहही आहे, त्यात जैन मंदिरांचाही समावेश होतो. खजुराहोमध्ये राहण्याची असंख्य हॉटेल्स आहेत, त्यापैकी आपल्या बजेटप्रमाणे निवड करता येते. जेवायलाही अगदी कॉन्टिनेंटल पासून मारवाडी थाळी, फास्ट फूड, चायनीज असे सर्व प्रकार मिळतात. इथली छोटीशी बाजारपेठही खूप आकर्षक आहे. खजुराहोचे मंदिर समूह पाहून झाल्यानंतर आपल्याला तिथली दोन अपरिचित रत्ने पाहायची आहेत. पहिले पन्ना राष्ट्रीय उद्यान. मध्य प्रदेशात कान्हा व बांधवगड ही राष्ट्रीय उद्याने इतकी प्रसिद्ध आहेत की त्यापुढे पन्ना कुणाला फारसे माहीत नसते, पण हा खरोखरच लपलेला हिरा आहे. पन्ना जंगलाच्या पुढे भारतातील दुसरी हिऱ्याची खाणही आहे व 2022 मध्ये इथे एक 26 कॅरेटचा 1 कोटी रुपये किमतीचा हिरा सापडलाय. पन्ना जंगलातून बारमाही केन नदी वाहते, त्यामुळे पाण्याचे कधीच दुर्भिक्ष इथे नसते. हरणे, सांबर, नीलगाई, कोल्हे, बिबटे व सुमारे 50-55 वाघ इथे वास्तव्य करतात. जीपने पहाटेची जंगल सफारी केली तर कोर एरियात जाऊन अनेक पशुपक्षी सहज दिसतात. आम्हीही एक वाघीण व तिचे 2 बछडे, बिबट्या, गरुड, असंख्य हरणे व सांबर असे खूप प्राणी पक्षी पाहिले. अनेक अविस्मरणीय जंगल सफारीचा आनंद मिळाला. मात्र पहाटेच्या सफारीसाठी आदल्या दिवशी बुकिंग करावे लागते.
दुसरे अपरिचित रत्न म्हणजे रानेह फॉल्स. खजुराहोपासून फक्त 25 किलोमीटर अंतरावर केन नदीच्या प्रवाहाने तयार झालेली एक मोठी दगडांची सुमारे 1.5 किलोमीटर लांबीची दरी आहे. पावसाळ्यात केन नदी दुथडी भरून वाहते तेव्हा इथे 1.5 किलोमीटर रुंदीचा धबधबा तयार होतो, ज्याला नायगरा ऑफ इंडिया असं म्हणतात. उन्हाळ्यात पाणी नसते तेव्हा हीच खोल दरी ग्रँड कॅन्यन ऑफ इंडिया म्हणून प्रेक्षणीय होते. शिवाय दरीच्या तळाशी पाण्याचे अनेक डोह तयार झालेत, ज्यात असंख्य मगरी सुसरी असतात व त्या हिवाळ्यात बाहेर ऊन खायला खडकांवर येऊन बसतात. एकूण प्रत्येक ऋतूत हे स्थान वेगळे वैशिष्ट्य दाखवते. बरं, या दगडांचेही अनेक रंग आहेत जे एकमेकांशेजारी आणखी विलोभनीय दृश्य बनवतात. काळ्या रंगाचे इग्निशियस बेसाल्ट, लाल रंगाचे ग्रॅनाइट, पिवळे डोलोमाइट दगड आणि हिरवी छटा दाखवणारे जॅस्पर असे हे बहुरंगी दगड आहेत. या स्थानाच्या प्रवेश तिकिटातच स्थानिक गाईडीची व्यवस्थाही असते. अशी ही बुंदेलखंडाची 8-10 दिवसांची सफर आपल्याला खाद्य वैविध्य, इतिहास, मूर्तिकला व मंदिरे, वनश्री, वन्यजीव असे अनेक अनुभव देऊन ताजेतवाने करेल व एक वेगळा हटके प्रदेश पाहिल्याचा आनंदानुभव देईल आणि परतल्यावर अनेक दिवस त्याच्या प्रसन्न आठवणी येतच राहतील. किती खरंय, आपण अगदी ठराविक जागांनाच भेट देत असतो. हल्ली तर सुट्टी मिळाली की परदेशी जाण्याचं प्रस्थ खूप वाढलेलं आहे, पण हे असे किती ही अशी रत्न आपल्या आजूबाजूला आहेत, आपल्या देशात आहेत आणि ती दुर्लक्षित आहेत. या अशा पुस्तकांमुळे त्यांची माहिती मिळते. त्यामुळे अनिल वाळिंबे यांचे आभार. या पुस्तकामध्ये अशी अनेक स्थळं आहेत. हे पुस्तकही जरूर घ्या, संग्रही ठेवा. भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.